नमस्कार मंडळी, मला माहिती आहे की तुम्हाला आहाराबद्दलचा पुढचा व्हिडिओ असणार आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यामुळे या रविवारी तुम्ही उत्सुकतेने वाट बघितली असेल की हा व्हिडिओ कधी येतोय. सॉरी, थोडं काही कारणाने उशीर झालाय, पण आज आपण बघतोय आणि सगळ्यांनाच माहिती आहे की कुणाला जर आपल्याला जिंकून घ्यायचं असेल, विशेषतः महिलांना हे माहिती आहे की कुणाला जिंकण्याचा जो मार्ग असतो तो पोटातून जातो, तसाच तुमच्या आरोग्याचा मार्ग सुद्धा पोटातूनच जातो. म्हणजे काय, तुम्ही काय खाता, किती खाता, कसं खाता, या सगळ्या प्रश्नांना उत्तरं या व्हिडिओमधनं मी देणार आहे. आता खरं म्हणजे हा सगळा अर्थात परत महिलांचाच प्रांत आहे, कारण स्वयंपाक त्या करतात मोस्ट ऑफ the time घरामध्ये. आणि तसं म्हटलं तर चौरस आहार हा ही गोष्ट जी आहे ती आता चौथीच्या क्रमिक पुस्तकामध्ये आलेली आहे आणि तेव्हापासून आपण शिकतो. पण दुर्दैवानं आपल्या सगळ्यांचाच विचार असा असतो, जे आपण पुस्तकात शिकतो, शाळेत शिकतो, इकडे तिकडे सगळीकडनं जे शिकत असतो ते आपल्या नेहमीच्या जगण्यात आणण्याची गरज नसते. आपण आपल्या जे काही सगळ्यांना आवडतं तसं मस्त चवदार आणि असं भरपूर तेल असलेलं, भरपूर मसालेदार असलं सगळं खाऊ घालतो आणि तिलाच आपण ती सुगृहिणी आहे असं म्हणतो. खरं म्हणजे जर तुम्ही सुशिक्षित आहात, चांगलं शिकलेलं आहात, तर गृहिणी म्हणून सुद्धा हा महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला हे सगळे आहार कसा, स्वयंपाक कसा बनवावा, त्याच्यामध्ये काय काय असावं, आहारामध्ये कुठल्या गोष्टी जायला पाहिजेत तर आपलं कुटुंब निरोगी राहील, या गोष्टीचा विचार तुमच्या मनात आला पाहिजे. एनिवे, आत्ता आजची स्थितीचा जर विचार केला तर शहरात असो, लहान गावात असो, कुठेही अनेक वेळा सारखं सारखं बरंच काही खाल्लं गेलं जातं. आपल्या कुरकुरीच्या पुड्या असतील, कधी वेगवेगळे फास्ट फूड्स आहेत, नूडल्स आहेत, पिझ्झा आहे, बर्गर आहे, चिप्स आहेत, बिस्किटं, चॉकलेट, ह्या अशा गोष्टी सारख्या मधूनमधून तोंडात टाकल्या जातात. कोणी थोडे शेंगदाणे टाकतं, कोणी फुटाणे टाकतं, कोणी आणि काही टाकतं, पण सारखं सारखं तोंडात काहीतरी जातंय अशी परिस्थिती आपल्याला बहुतेक घरात, बहुतेक माणसांमध्ये सापडून येते. खरं म्हणजे आहाराचं नियमन केलं पाहिजे. <laughs> एकदा एक पेशंट माझ्याकडे आला आणि त्यांना मी सांगितलं की नाही, अधिक प्रथिनं, अधिक हे असं खाल्लं पाहिजे, हे खा, ते खा, असं खा, काय खा, हे सगळं सांगितलं. त्याने मला विचारलं, मग हे सगळं जे खायला सांगितलं तुम्ही, जेवणाच्या आधी खायचं की नंतर?
<laughs> म्हणजे बघा, लोकांचा हा सगळा जेवणाच्या बाबतीतला जो प्रश्न आहे, म्हणजे मला असंच विचारावं असं वाटतं, अरे तुम्ही जेवण्यासाठी जगता की जगण्यासाठी जेवता, हा प्रश्न आहे. तेव्हा आरोग्य ठेवण्यासाठी आपल्याला आहार या विषयाचा गंभीरपणे विचार केला पाहिजे. अर्थात मी सांगतोय त्याच्यात त्या सगळ्या मी प्रॅक्टिकल गोष्टी बोलतोय, तुम्हाला खूप असं कॅलरी इतके ग्रॅम अमुक तमुक असं काही सांगणार नाही. मागच्या वेळेला आपण बघितलं होतं की काही तपासण्या, पॅथॉलॉजिकल तपासण्या करून आपल्याला आपल्या आरोग्याबद्दल समजून घेतलं पाहिजे आपल्या दर वाढदिवसाला. त्याच्यामध्ये दोन व्हिटॅमिन्सचं महत्त्व आहे, एक व्हिटॅमिन डी आणि दुसरं व्हिटॅमिन बी ट्वेल्व. याच्या बाबतीत मात्र आपल्याला बघायला पाहिजे, ह्याची जर कमतरता असेल तर ती भरून काढण्यासाठी बाहेरून गोळ्या औषधं घेणं भाग आहे. कारण स्पेशली जे कोण व्हेजिटेरियन डाएट घेतात, शाकाहारी आहेत, त्या लोकांमध्ये ही कमतरता जास्त आढळते. कारण ह्या हे दोन्ही व्हिटॅमिन्स विशेषतः फिश, मासे याच्यामध्ये अधिक प्रमाणात असतात. व्हिटॅमिन डीच्या बाबतीत म्हटलं तर मशरूम्स एक व्हेजिटेरियन सोर्स आहे आणि दुसरा भाग म्हणजे सूर्यप्रकाशात केलेला व्यायाम, सकाळच्या कोवळ्या उन्हात केलेला व्यायाम, त्याच्यामुळे आपल्या शरीराखाली शरीरामध्ये आपल्या कातडीखाली हे व्हिटॅमिन डी तयार होतं. पण लोक बघितलं तर अमुक कमी पडतंय का, मग घ्या कॅल्शियमच्या गोळ्या, घ्या आयर्नच्या गोळ्या, घ्या प्रोटीन्सची पावडरी, घ्या वेगवेगळ्या मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या, असं करतात. ह्या सगळ्यांसाठी खरं म्हणजे आपला आहार जो आहे तो चांगला ठेवणं आवश्यक आहे. बी ट्वेल्वच्या मात्रा आणि व्हिटॅमिन डीच्या मात्रा गोळ्या खाता घेता येतात. आपला मुख्य प्रश्न काय आहे, मगाशी मी सांगितलं तसंच परत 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 आपण खातो आणि मग जेव्हा जेव्हा आपण थोडं जरी खाल्लेलं असलं ते खाल्लं की त्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये इन्शुलिन नावाचा हार्मोन तयार होतो, जो आपली साखर, तो पिठूळ पदार्थ हे पचवण्यासाठी त्याची गरज असते. हा इन्शुलिन जर परत परत आपल्या शरीरात तयार व्हायला लागला आपण परत परत खाल्ल्यामुळे, तर हळूहळू त्याला रेझिस्टन्स तयार होतो. म्हणजे काय, आपल्या पेशी त्या इन्शुलिनचा वापर करून त्याचं साखरेचं रूपांतर एनर्जीमध्ये करणं जे आहे ते करणं त्यांचं थांबतं किंवा कमी प्रमाणात व्हायला लागतं. आणि रेझिस्टन्स वाढला की परत आपली साखरेची पातळी आपल्या शरीरातली वाढते आणि आपण डायबिटीज झालाय, मधुमेह झालाय असं म्हणतो. अर्थात याचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं वजन वाढायला लागतं.
मी मागच्या वेळेला सांगितलंच होतं तुम्हाला की तुमची सेंटीमीटरमधली उंची त्याच्यामधनं शंभर हा आकडा वजा केला तर येणारी जी येणारं जे वजन आहे ते तुमचं नॉर्मल वजन आहे. त्याच्यापेक्षा दहा टक्केपेक्षा अधिक वजन झालंय तर त्याचा अर्थ तुम्ही ओबेज आहात, स्थूल आहात, जाडे आहात. मग हे जे असं वजन वाढतं त्याचे पुढच्या कॉम्प्लिकेशन्स किंवा पुढचे पातळी जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मधुमेह होऊ शकतो, थायरॉइड होऊ शकतो, हायपोथायरॉइडिझम विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत पी सी ओ डी असतं किंवा अधिक रक्तदाबही यातून निर्माण होऊ शकतो. तर ह्या सगळ्यांचं परत एकच म्हणणं आहे की तुम्ही दिवसातनं दोनदाच जेवा, उरलेल्या काळामध्ये काहीही खाऊ नका. दिवसातून दोनदा खऱ्या भुकेच्या वेळी पंचावन्न मिनिटात जेवलं पाहिजे. पंचावन्न मिनिटच का, तर इन्शुलिन एकदा तयार झालं की साधारणपणे पंचावन्न मिनिटापर्यंत परत नव्यानं तयार होत नाही आणि पंचावन्न मिनिटानंतर परत तुम्ही काही खाल्लं तर परत इन्शुलिन तयार होतं. त्यामुळे हा जो पंचावन्न मिनिटाचा विंडो पिरियड तुम्हाला दिलाय त्या काळातच तुम्ही खाल्लं पाहिजे. अर्थात काही लोक गैरसमज करून घेतात, आपण पंचावन्न मिनिटंपर्यंत खातच राहिलं पाहिजे असं काही जणांना वाटतं, तर तसं नाही. जे काही तुम्हाला खायचं आहे, तुम्हाला पान खायचं आहे, तुम्हाला सुपारी खायची आहे, जेवणानंतर कुणाला बडीशेप खायची असते किंवा आणखी काही खायचं प्यायचं असतं, हे सगळं जे काही तुम्हाला खावंसं वाटतं ते त्या पंचावन्न मिनिटाच्या आतच खा. आणि उरलेले जे काही म्हणजे पंचावन्न मिनिटं झाल्यानंतर उरलेल्या काळामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी खाल्लं पाहिजे, काहीतरी भूक लागली असं वाटत असेल, तर अशा वेळेला तुम्ही बिनसाखरेचा कमी दुधाचा चहा, बिनसाखरेचं लिंबू सरबत किंवा पातळ ताक आणि मध्यम आकाराचा एखादा टोमॅटो एवढ्या गोष्टी तुम्ही अधेमध्ये खायच्या झाल्या तर खाऊ शकता. या बाबतीत अर्थातच सगळ्यांना या सगळ्या डाएटच्या बद्दल चांगलं माहिती आहे, दीक्षित डाएट म्हणून. अर्थात डाएटच्या बाबतीत काय सांगावं, इतर अनेक अनेक गोष्टी आहेत. वेगन डाएट असतं, तुमचं किटो डाएट असतं, मल्टिपल वेगवेगळ्या प्रकारच्या पावडरी लोक विकतात वजन कमी करण्यासाठी, लिक्विड डाएट घेतात काही जण, काही जण इंटरमिटंट डाएट म्हणतात. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, करणं खरंच थोडंसं कृत्रिम आहे, थोडंसं अवघड आहे. ते जन्मभर तशा पद्धतीनं जगणं हे अवघड आहे. त्या मानानं दीक्षित डाएट आणि त्याची आपण ॲनॉलॉजी बघितली की इन्शुलिनला स्टिम्युलस मिळायला नको तर दिवसातनं दोनदाच जेवलं पाहिजे. आणि अधेमध्ये ह्या ज्या चार गोष्टी सांगितल्या, चहा, बिनसाखरेचा कमी दुधाचा, बिनसाखरेचे लिंबू सरबत, पातळ ताक किंवा मध्यम आकाराचा टोमॅटो, ह्या सगळ्या गोष्टींनी इन्शुलिनला स्टिम्युलस मिळत नाही असं अनेक लोकांमध्ये प्रयोग करून डॉक्टर दीक्षितांनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला आधीमध्ये घेता येतात. आणखी एक सांगतो, आपलं तहानेचं जे सेंटर आहे मेंदूमधलं ते भुकेच्या सेंटरच्या जवळपासच आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेला असं होतं, आपल्याला लागलेली असते तहान, पण आपला मेंदू ठरवतो की नाही नाही भूक लागली आहे आणि आपण खाऊन घेतो. त्याच्याऐवजी जेव्हा जेव्हा असं वाटतं तेव्हा तेव्हा एक ग्लास दोन ग्लास पाणी पिऊन घ्या. पाणी पिलं आणि तुमची हे जर भागली तर त्याचा अर्थ ती भूक नव्हती, ती तहान होती. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच वेळा मानसिक ताणतणावामधल्या असलेला माणूस सुद्धा उगाचच अतिरेकी खात राहतो आणि त्यातून मग परत पुढचे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. त्यामुळे तसे ताणतणाव असतील तर त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्ही शोधला पाहिजे. अर्थातच दीक्षित डाएटच्या बाबतीत बऱ्याच जणांशी बोलायला गेलं तर ते म्हणे नाही हो, दोनदाच खाऊन होत नाही ना, कसं करणार ना. मग कोणीतरी आग्रह करतं, आपण दुसऱ्याकडे गेलो त्यांनी चहा दिला तर घ्यावा लागतो, त्यांनी पोहे केले तर खायला लागतात, असं सारखं म्हणतात. पण मला असं वाटतं की ह्या बाबतीत आपण स्वतः मनापासून ते करायचं ठरवलं असेल आणि आपण स्ट्रिक्ट असू त्या बाबतीत आणि त्या गोष्टीची जाहिरात आपण पुरेशी आपल्या आजूबाजूच्या मित्रमंडळींमध्ये, ज्यांच्या घरी आपण जातोय तो त्यांच्यामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या घरातल्या कुटुंबातल्या इतर सदस्यांमध्ये सांगून ठेवलेलं असेल तर कुणी असा आग्रह करत नाही. आमच्यासोबत चाळीसगावमधले सुप्रसिद्ध सर्पमित्र किंवा निसर्गमित्र राजेशजी ठोंबरे जे आहेत ते गेल्या साधारणपणे पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून हा श्रीकांत जिचकर पॅटर्न वापरतायत. म्हणजे ज्यावेळेला दीक्षित सरांनी ते ताब्यात घेतलं नव्हतं त्याच्याही आधीची गोष्ट. तर त्यांना आता गावात सगळ्यांना माहीत झालंय. आम्ही जिथे कुठे सोबत जातो हे जातो त्यांना सांगायची वेळच येत नाही. त्यांना कोणी असं म्हणत नाही की अरे चहा घ्या, हे घ्या, ते तुम्ही घेणार नाही, घेणारच नाही ना, तुमचं अगदी पक्का आहे असं म्हणतात. तर ह्या पद्धतीनं निष्ठेनं ठरवून जर तुम्ही केलं तर हे करता येणं सहज शक्य आहे. दुसरी गोष्ट, स्वयंपाकघरात असताना अरे चव कशी झाली आहे, मीठ तर बरोबर पडलंय ना, साखर बरोबर पडली आहे ना, असं म्हणून महिला मधून मधून खात असतात. त्याचाही जरा विचार केला पाहिजे. अरे इतकी दिवस तुम्ही छान स्वयंपाक करताय, कशाला प्रमाण कमी जास्त होणार? आणि जर कमी होत असेल तर घालताना थोडं कमी घालावं, ते नंतर वाढवताही येतं. पण ते जर जास्त पडलं तर ते बरोबर नाही. त्यामुळे तुमचं प्रमाण नेमकेपणानं तुम्ही त्याच्यामध्ये जर का स्वयंपाकाचं सगळं ठरवलेलं असेल त्याच्यात चूक होण्याची अजिबात शक्यता नाही.
महिलांच्या बाबतीत दुसरा एक प्रश्न मला खूप विशेषतः मध्यम वस्तीच्या गावांमध्ये किंवा इव्हन मोठ्या शहरांमध्ये पण येतो, त्याच्यात प्रश्न नाही. एक म्हणजे वेगवेगळ्या कारणास्तव, धार्मिक कारणास्तव उपास तापास खूप करतात. म्हणजे एकदा मी सर्वे केला होता तर जवळजवळ दहा टक्के बायका आठवड्यातनं कमीत कमी चार दिवस उपवास करणाऱ्या मला त्या काळात दिसल्या होत्या. आणि सत्तर टक्के बायका कमीत कमी एक दिवस तरी उपवास करतात असं दिसलं. परत आणखी रुसवे फुगवे तर असतातच, नवऱ्यावर रुसल्या, सासूवर रुसल्या, कुणाशी काही वाद झाला, भांडण झालं की कमी जेवतात. जेवणाच्या बाबतीत सुद्धा लिंगभेद बऱ्यापैकी असतो. म्हणजे वरण केलं तर घट्ट वरण आधी नवऱ्याला, मग मुलाला, आणि मग त्या सगळ्यांचं झाल्यानंतर उरलं सुरलं जे आहे त्याच्यात पाणी घालून वाढवून पातळ वरण त्या स्वतः खातात. तर हे जे आहे, आणि वरती कसं असतं, दूध, दुधाच्या बाबतीत सुद्धा पाळीच्या जातीला दूध काय करायचं? खरं म्हणजे पाळीला दरमहा रक्त जातं, बाळाला पोटात वाढवायचं असतं, बाळाला दूध पाजायचं असतं. असं असलं तर चांगलं सत्वाची गोष्ट जी आहे ती अगोदर खरं म्हणजे महिलांना अधिक प्रमाणात मिळायला हवी, पण त्या उलटच करतात. म्हणजे आम्हाला माहिती आहे, जर जुळं झालं, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे, तर मुलाला त्या अंगावरचं दूध पाजतात आणि पावडरीचं दूध मुलीला पाजतात, किंवा तिचं दूध जरा लवकर तोडलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. डाळी पण तशाच पद्धतीने तेवढ्याशा खाल्ल्या जात नाहीत, आणि त्यामुळे महिलांच्या बाबतीत हा आहाराचा प्रश्न जो आहे तो अधिक बिकट होतो. गरोदरपणात येणाऱ्या स्त्रियांमध्ये बघितलं तर रक्ताचं प्रमाण कमी असतं, प्रथिनांचं प्रमाण कमी असतं, आणि ते सगळं बाहेरनं पुरवून कमी करणं हे करणं योग्य नव्हे. तेव्हा नेहमी करताच आहाराच्या बाबतीत स्त्रियांनी अधिक सजग राहिलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट म्हणजे आपल्याला गोडाचं फार कौतुक असतं. लहान मुलांच्या बाबतीत तर लहान मुलांना गोडच आवडतं असा गोड गैरसमज सगळ्यांचा असतो, आणि प्रत्येकजण मग चॉकलेट दे, गोड वस्तू दे, गोड खायला दे अशासारखं करतात. चॉकलेट आहे, केक आहे, अशा गोष्टी खायला दे मुलांना असं करतात, आणि त्यांना त्या गोडाचं लहानपणापासूनच व्यसन लागतं. हो, व्यसन, मी बरोबर हाच शब्द वापरतोय, साखरेचं व्यसन असतं अनेक जणांना. तर गोड खाणं पण टाळलं पाहिजे. आता हे सगळं काय किती किती वेळा खायचं याच्याबद्दल आपण आता बराच वेळ बोलतो आहोत, पण जेवणाची पद्धत काय असावी ह्याच्याबद्दलही खरं महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला तुम्ही जे काही आहार खाताय त्याचं जर पुरेसं शरीराचं पोषण करणं हे त्याच्यातनं साध्य व्हायचं असेल तर कमीत कमी दोन मधल्या एका वेळेला तरी कुटुंबातल्या सगळ्यांनी एकत्र बसून जेवण घ्यायला पाहिजे. आणि ते जेवण करताना कुणाच्या उखाळ्या पाखाळ्या काढा, त्याचे वादाचे मुद्दे काढा असं न करता आनंदानं हसत खेळत जेवण जर झालं तर ते जेवण अधिक चांगलं होऊ शकतं, जे शरीराला पोषक होऊ शकतं. दुसरी एक गोष्ट म्हणजे खूप जण टी व्हीच्या समोर बसून खातात. अर्थात त्यावेळेला बहुतेक वेळा असेच कुरकुरे किंवा असल्या गोष्टी खात असतात किंवा काही जेवणही टी व्हीच्या समोर करतात. जेवायला बसताना सोबत मोबाईल ठेवतात, मोबाईलवर बोलतात, मोबाईलवर व्हिडिओ बघतात, है ना. हे सगळं जर केलं तुम्ही तर आहाराचं पूर्ण हे होतच नाही. आणि जेवताना त्या आहाराच्या चवीचा तुम्ही आनंद घेताय का? वेगवेगळ्या प्रकारच्या चवी तुम्ही अनुभवता का? ते खाताना मधूनच ज्या महिलेनं तो स्वयंपाक केला तिचं काही कौतुक करताय का? असं जर करत असाल तर ते जेवण जास्त आनंददायी, जास्त समाधान देणारं, जास्त पोषक कर पोषण करणारं, शारीरिक आणि मानसिक तुमचं आरोग्य नीट ठेवणारं असं ते होणार आहे. तर जेवणाची पद्धत जी आहे ती ही अगदी बरोबर सगळ्यांनी एकत्र जेवणं हे करणं आवश्यक आहे. जेवणातले घटक काय असले पाहिजे? अर्थातच मी त्याच्यात आकडेवारीत जाणार नाही, पण पुरेशी प्रथिनं जायला पाहिजेत. कर्बोदकं, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्व, खनिज द्रव्य किंवा प्रीबायोटिक्स या सगळ्यांचा एक बॅलन्स असला पाहिजे. आपल्या जेवणामध्ये तशा अर्थानं आपण जे काही नेहमीचं आपलं पारंपरिक जेवण म्हणतो त्याच्यामध्ये वरण, भात, भाजी, पोळी, इकडे वरण, इकडे चटणी, नंतर कोशिंबीर, नंतर लिंबू, लिंबूची पूड, किंचितसं मीठ, लोणचं, अशा सगळ्या गोष्टींनी सजलेलं जे ताट असतं ना ते आपल्याला सर्व गोष्टी पुरेशा प्रमाणात पोचवतं. पण त्यातल्या त्यात मला सारखं असं वाटत राहतं की प्रथिनांची कमतरता बहुतेक जणांच्या घरी जे काही जेवण होतं त्याच्यामध्ये खूप असते. प्रश्न असा आहे की शेतकरी सुद्धा आता नाही म्हटलं तरी क्रॅश क्रॉपच्या नादी लागून कॉटन आहे किंवा म्हणजे काप कापूस आहे किंवा ऊस आहे याच्या मागे लागतात आणि डाळी उसळी ह्याचं जे प्रमाण वाढवायला पाहिजे ते पुरेशा प्रमाणात खरं म्हणजे तयार होत नाही आणि त्या महाग होत जातात. त्या महाग आहेत म्हणून आठवड्यातनं एखाद दुसऱ्या वेळा खाल्ल्या जातात. मुख्य म्हणजे मोड आलेलं कच्चं कडधान्य रोजच्या जेवणात एक मूठभर मूग, मटकी, मठ, हरभरा, वाटाणा, मसूर असं बदलून बदलून किंवा काही वेळा मिश्रण करत चवदार करून त्याच्यामध्ये म्हणजे ते भाजायचं नाही, तळायचं नाही, उकडायचं नाही, पण त्याच्यावरती थोडीशी चटणी घातली, थोडा मसाला घातला किंवा काकडी, गाजर, मुळा, टोमॅटो अशा गोष्टी चिरून त्याच्यामध्ये थोड्याशा घातल्या तर ते चवदार होऊ शकतं. आणि असं चवदार ते खाल्लं खाल्लंच पाहिजे. दोन्ही वेळच्या जेवणात या मोड आलेल्या कडधान्याची खूप गरज आहे, ज्याच्यातनं बी कॉम्प्लेक्स मिळेल, कॅल्शियम मिळेल, प्रथिनं पुरेशी जातील आणि ती वेगवेगळ्या तऱ्हेची असतील, त्यामुळे तुमच्या शरीराचं पोषण अधिक चांगलं होऊ शकतं. सॅलड तर पाहिजेच जेवणात. त्याच्यामध्ये लाल पिवळ्या रंगाचं काहीतरी म्हणजे टोमॅटो, गाजर, बीट, आंबा, पपई, हे भोपळा, लाल भोपळा ह्या गोष्टी जर असतील तर व्हिटॅमिन ए पुरेशा प्रमाणात पोहोचतं आणि नजरेचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुलनेने कातडीचे, स्किनचे प्रॉब्लेम हे सगळे प्रॉब्लेम येऊ येणार नाही. दुसरं, लिंबू, आवळा, कच्ची कोथिंबीर हे व्हिटॅमिन सी साठी यायला पाहिजे तुमच्या जेवणात. एक वेळेला हवं तर तुम्ही वेगवेगळे पदार्थ करायचे असतील तर खिचडी, दशमी, कळण्याची भाकरी, धिरडं, थालीपीठ, भाकरी पिठलं, इडली, खमण ढोकळा अशा गोष्टी करू शकता. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये डाळ पण जाते, थोड्या प्रमाणात तांदूळ पण जातो आणि सगळ्या गोष्टी पूर्णान्न खाल्ल्याचा आनंद मिळू शकतो. तुम्ही ज्या वेळेला वरण म्हणता त्यावेळेला बऱ्याच जणांना वाटतं की दररोज नुसतं साधं वरण करायचं, असं काही नाही. पण ते काय करणार, वरण असो की उसळ असो, घट्ट केलं पाहिजे. म्हणजे एक वाटी मध्यम वाटी आकाराची घट्ट वरण किंवा उसळ तुमच्या पोटात गेली पाहिजे. हे जे आहे वरण करताना वेगवेगळ्या गोष्टी करता येतात. कधी त्याला फोडणी देता येते, कधी त्याच्यामध्ये कांदा बटाटा घालता येतो, कधी त्याच्यामध्ये वांगं घालता येतं, कधी फ्लॉवर, कधी कोबी, असे वेगवेगळे पदार्थ घालून त्यांना वेगळ्या वेगळ्या चवीचं, कधी शेवग्याच्या शेंगा घालता येतात आणि ते चवदार पण करता येतं आणि अधिक त्याच्यामधली आहार मूल्य जे आहे ते वाढलेलं असणार असं बघता येतं. तर ह्या पद्धतीनं आपल्या जेवणातले घटक, सर्व प्रकारचे घटक जातील हे बघणं मी मगाशी म्हटलं तसं सुगृहिणीचं काम आहे. आणि असे जर घटक जात असतील तर सहसा तुमचं शारीरिक आरोग्य आणि इव्हन मानसिक आरोग्य बिघडणार नाही. आणखी एक शेवटचा घटक उरतो तो म्हणजे पुरेसं पाणी. पाणी किती प्यायचं? हा, तुम्हाला तहान लागली की पाणी प्या. पाणी म्हणजे पुढचा भाग म्हणजे लघवी होणं. तर लघवी किती होते ह्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. दिवसभरातनं निदान पाच सहा वेळा आणि बाराशे ते पंधराशे सी सी इतकी जर लघवी मोकळी होत असेल तर मग त्याचा अर्थ तुम्ही पुरेसं पाणी पिताय किंवा तुमचा जो आहार आहे त्याच्यातनंही जे काही पातळ पदार्थातनं पाणी जात आहे हे तुमच्यासाठी पुरेसं आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मी आता बोललोय, त्या सगळ्या गोष्टी आपण इम्प्लिमेंट करू शकू अशाच आहे. मी प्रॅक्टिकल गोष्टी बोललोय. कुठल्याही गोष्टींचं मी उगाचच आकडेवारी सांग, उगाचच कॅलरीज सांग, अमुक सांग तमुक सांग असं केलेलं नाही. आहारशास्त्रावरती अर्थात डॉक्टर दीक्षितांचं पुस्तक आहे, आणखी बरीच मालती कारवारकर एक आहारशास्त्रज्ञ आहेत, त्यांचं पुस्तक आहे. या पुस्तकांमधनं वेगवेगळ्या गोष्टी खूप चांगल्या तऱ्हेनं दिलेल्या आहेत. ती पुस्तकंही तुम्ही रेफर करू शकता. फक्त एवढंच की आजकाल असं झालंय, व्हॉट्सअप आणि फेसबुक आणि गुगल आणि या सगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये प्रत्येकजण आपल्याला मनाला येईल ते लिहित सुटतो. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचं मी आता ज्या गोष्टी सांगितल्या त्या ह्याच्यावर घासून पहा आणि मगच ते इम्प्लिमेंट करायला जा. खूप अवघड अवघड गोष्टी, विचित्र गोष्टी आपल्याला व्हॉट्सअपवर आणि याच्यावर येत असतात. त्यांचा विचार करताना जाणीवपूर्वक आहारशास्त्रांचा सल्ला घ्या, स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच त्याच्यावर इम्प्लिमेंट करा. तेव्हा मला खात्री आहे आत्ता तुमच्या पोटातून तुमचं आरोग्य निश्चित पोचणार आहे आणि ते शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्य अतिशय छान तऱ्हेने हे होणार आहे. जेवणाच्या बाबतीत जेवणाच्या अगोदर म्हणण्याचा जो श्लोक आहे, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, तो थोडासा बदललेला श्लोक मला ज्ञानप्रबोधिनीमध्ये मिळाला. तो मी तुम्हाला आत्ता म्हणतो. आणि मग का आपलं जेवण कसं असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जेवण पुरवणाऱ्या शेतकऱ्याचं कृतज्ञतापूर्वक आपल्याला आठवण झाली पाहिजे हे जेवण करत असताना, म्हणून हा श्लोक आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूचे, सहज स्मरण होते आपुल्या बांधवांचे. कृषीवर कृषी कर्मी राबती दिन रात, श्रमिक श्रम करुनी वस्तू या निर्मितात. स्मरण करून यांचे अन्न सेवा खुशाल, उदर भरण आहे चित्त होण्या विशाल. हम्म लक्षात ठेवायचंय, उदर भरण आहे चित्त होण्या विशाल. मित्रांनो, तुम्हाला आरोग्यदायी जेवणासाठी खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वेळेला आपण बाकी गोष्टी म्हणजे व्यायाम, विश्रांती या सगळ्या गोष्टींबद्दलही बोलणार आहोत, स्वच्छता या बाबतीतही बोलणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.